आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री संत वामनभाऊ महाराज व श्री संत भगवान बाबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती गोविंद महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ दिनांक 20/8/2024, सांगता दिनांक 27/8/2024 व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मौजे हातोला, खलाटवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आपणास कळवण्यात आनंद होतो की सालाबादाप्रमाणे तालुक्यातील हातोला गावात हरिभक्त परायण महंत विठ्ठल महाराज गहिनीनाथगड चिंचोलीनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी अनंतराव लिमणकर यांच्या प्रेरणेने व हरिभक्त परायण आचार्य अशोक महाराज शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली सप्ताह साजरा होत आहे. दैनंदिन कीर्तन कार्यक्रम. पहिला दिवस मंगळवार दिनांक 20/8/2024, हरिभक्त परायण रोहिदास महाराज गर्जे राजे धर्माजी गड हातोली, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन. दुसरा दिवस बुधवार दिनांक 21/8/2024, हरिभक्त परायण महंत काशीनाथ महाराज श्री क्षेत्र गणेशगड संस्थान नागतळा, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन. तिसरा दिवस गुरुवार दिनांक 22/8/2024, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर, संध्याकाळी 6 ते 8 हरिकीर्तन. चौथा दिवस शुक्रवार दिनांक 23/8/2024, भागवताचार्य हरिभक्त परायण राजदीप महाराज आंधळे आंधळेवाडी, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन. पाचवा दिवस शनिवार दिनांक 24/8/2024, हरिभक्त परायण रात्री 9 ते 11, हरिभक्त परायण तुकाराम महाराज मुंढे टोकवाडी परळी बीड. सहावा दिवस रविवार दिनांक 25/8/2024, हरिभक्त परायण महंत विठ्ठल महाराज शास्त्री गहिनीनाथगड, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन. सातवा दिवस सोमवार दिनांक 26/8/2024, हरिभक्त परायण महंत जगन्नाथ महाराज शास्त्री जगदंबागड कारेगाव यांचे हरिकीर्तन सकाळी 9 ते 11. सोमवार दिनांक 26/8/2024, हरिभक्त परायण त्रिविक्रमानंद महाराज इंदुवाशी देवी संस्थान पिंपळनेर, रात्री 10 ते 12 हरिकीर्तन, कृष्ण जन्म 12 वाजता. आठवा दिवस दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी 10 ते 12 हरिभक्त परायण श्री महंत अशोक महाराज शास्त्री गोविंदगड संस्थान हातोला यांचे काल्याचे कीर्तन व गोपाळ कृष्ण तरुण मंडळ हातोला यांचा दहीदिंडीचा कार्यक्रम होऊन महाप्रसाद होईल.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.